कोल्हापूरची रांगडी चव नितीन मिसळ म्हणजे नाद खुळा मिसळ.
मिसळ खाऊन झाल्यानंतर म्हणतात तुमची मिसळ खूप छान आहे.
कोल्हापुरी मिसळचा दणका म्हणजे नितीन मिसळ.
ग्राहकाबद्दल बोलायचं म्हटलं तर ग्राहकांनीच मला आज इथं उभा केलेला आहे.
कोल्हापूरकरांसाठी त्यांना सांगेन की आता फडतरीकडनं बाहेर या आणि जरा इकडे पण बघा.
काय यायला पाहिजे ते पण सांगा की.
होमली आहे हे, थोडं रस्टिक वाटतं आणि आपलंसं वाटतं.
जे सकाळी येऊन माझी जी सुरुवात करून जातात ते दुपारपर्यंत माझी आहे तशीच सुरुवात असते.
विषय हार्ड मिसळ आहे.
मिसळचा एक नंबर आहे Kolhapur मध्ये, कर्नाटक नाही तर खायला लाव.
आमच्याकडे जरी गर्दी असली स्टँडिंग मध्ये गिराईक खातं, पण गर्दी असली तरी थांबून खातं, पण परत जात नाही.
नितीन मिसळ टॉपचा विषय आहे सध्या तरी, म्हणजे तुम्ही बघितला तर गर्दी वगैरे ते भरपूर असते.
त्यांच्यामुळे मी उभा आहे इथं. त्या कस्टमरबद्दल त्यांना आपण कस्टमर म्हणू शकत नाही, ते आपल्यासाठी देवच आहेत.
जगात भारी आम्ही Kolhapur.
चर्चा ही रिक्षावाल्यांच्यामुळेच झाली. स्वतः मी रिक्षा व्यावसायिक आहे. रिक्षावाल्यांपासून पूर्ण सपोर्ट आपल्याला, खास करून नितीन मिसळ हा हा ब्रँडच एक करायचा आहे मला की लोकांना Kolhapur मध्ये आल्यानंतर की कुठं जायचं आहे मिसळ खायला तर नितीन मिसळजवळ जायचं. आणि कोणत्याही रिक्षावाल्याला जरी विचारलं स्टँडवरती सायबा हॉटेल समोर नितीन मिसळ माहीत नाही असं कोणीही नसणार.
हा, हे आत्ता आले का?
आत्ता आले. हा,
हे असे फ्रेश फ्रेश येत असता का?
हा, फ्रेश येतात एकदम.
सगळे पिटी पाव आहे ना. आता दिवसभराचा कोटा आलाय का? का लागेल तसं परत
परत येतो. हा
परत येतात.
म्हणजे एक्स्ट्रा आणून ठेवत नाही ना?
नाही नाही,
जसं पाहिजे गरम गरम.
हो. ग्राहकांचा एवढा सपोर्ट आहे की तुम्ही बनवताय हे चांगलं बनवताय, ते ज्यावेळेस मला बोलतात हे तुम्ही चांगलं बनवताय, याच्यापेक्षा अजून मला त्यांना काय चांगलं देता येईल हा प्रयत्न माझा आहे.
आणि ॲडजस्ट पण करतं गर्दी असली तर, मॅडम मी इथं बसते द्या मला, हातात घेऊन खातात एक एक जण प्लेट, द्या काहीतरी ॲडजस्ट करून. पण ग्राहकांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. गर्दी असली तरी ते थांबतात, आम्ही पाच मिनटं वहिनी थांबतो, जराशी जागा होऊ दे.
Kolhapur चा ग्राहक असा आहे की खाण्याच्या बाबतीत कधी हे नाही, जे चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणणार, जे खराब आहे त्याला खराब म्हणणार. बोलण्याची जी टेक्निक आहे त्यांची ते तोंडासमोर बोलतात, ते काय असेल ते.
Kolhapur मध्ये खूप ठिकाणी मिसळ आहे, सगळेजण म्हणतात खायची मिसळ तर नितीन मिसळच खायची. कस्टमर येतात, गर्दी असली तरी आपली टू व्हीलर स्वतःची असली तर ते दोन स्टँडवर लावून ते स्वतः गाडीवर खातात.
ॲक्च्युली जवळजवळ चार पाच वर्ष झालं मिसळ खातोय मी. आजपर्यंत म्हणजे टेस्टमध्ये कधी कॉम्प्रोमाइज नाही. विषय हार्ड मिसळ आहे.
मिसळ खाल्ल्यानंतर दिवसभर काही त्रास होत नाही, जळजळ नाही, काही त्रास होणार नाही. साडेनऊ साडेनऊ वाजता डेली म्हणजे रोज ते मिसळ खातात आणि मग ऑफिसला जातात. रोज पण खाणारे कस्टमर भरपूर आहेत आमच्याकडे, रोज डेली कस्टमर येतात खायला.
परत त्यांनी आता कटवाडा पण थोड्या दिवसापूर्वी चालू केला आहे, तो पण म्हणजे मिसळ तर म्हणजे काय क्वालिटी आहेच, त्यात काय विषयच नाही. आणि एकदम सोबर, काय म्हणजे असं फापट पसारा काय नाही, नॉर्मल एकदम कडक एकदम मिसळ आहे आपली, म्हणजे झणझणीत विषय हार्ड मिसळ आहे, काय त्यात विषयच नाही. दुसरं एक सांगायचं जर झालं तर या मिसळची म्हणजे खासियत काय आहे, एकदम ह्या रेटला म्हणजे तुम्हाला अखंड Kolhapur आत ह्या क्वालिटीची मिसळ तुम्हाला कुठं मिळणार नाही.
एक पेशंट असे आजारी असतात, ते मिसळ खाल्ल्यानंतर आल्यानंतर म्हणतात तुमची मिसळ खाल्ल्यानंतर आम्हाला एक समाधान झालं, तर जरा बरं वाटलं.
ओके ओके हा, मला फक्त दोन टेबल दोन टेबल फक्त मला ते हे लावायला द्या काय.
माझ्याकडून कस्टमर लांबून येतो, पुणा, मुंबई, नाशिक लांबून येतो, Kolhapur आतून पण कळंब्यास ना संभाजीनगरहून येतो. ते कस्टमर माझ्याकडं लांबून येतात आणि स्टँडिंगमध्ये उभारून खातो, त्यांचा मला धन्यवाद करायचा आहे त्यांना एक.
ठीक आहे का? ओके. पाठवतो हे व्हॉट्सअप. माहिती आहे की नंबर नाही आहे त्यांचा.
तीन मिसळ ही कशी Kolhapur आतली सुप्रसिद्ध मिसळ आहे आणि चव ही एकदम युनिक आहे. आणि तुम्ही आज खावा आणि परत आला तर सहा महिन्यानं जरी आला तुम्हाला चवीत काय कॉम्प्रोमाइज मिळणार नाही, सेम चव तुम्हाला अशीच भेटेल. मी पण कसं रिसेंटली सहा महिने झाले खातोय मिसळ, आठवड्यातून एकदा तरी ह्या मिसळा येऊन जातोय. आणि गर्दीत बघताय तुम्ही, जगात भारी आम्ही कोल्हापुरी.
चालतंय चालतंय, ते नंबर. ओके ओके, ठीक आहे, चालतंय.
जर खरी कोल्हापुरी मिसळची चव जर चाखायची असेल तर व्हिनस कॉर्नरला नितीन मिसळला यायला लागते, कारण की शब्द कमी पडतील एवढी मिसळची टेस्ट चांगली आहे. नादखुळा मिसळ म्हणू शकतोय आपण, एकदम तिखट मसालेदार.
हा, कांदा लिंबू लावतो.
नितीन मिसळच का आले पाहिजे त्याचं कारण असं आहे की जर कोल्हापुरी मिसळची जर खरी चव घ्यायची असेल तर ती नितीन मिसळमध्येच मिळते. बाकी मिसळ पण असतील चांगल्या, आहेत चांगल्या, पण जी नितीन मिसळ जी चव आहे ती खरी कोल्हापूरची चव आहे, ती दुसरीकडे कुठं नाही भेटणार तुम्हाला.
झाले.
तर तुम्ही नितीन मिसळला आवर्जून भेट दिली पाहिजेत आणि तुम्ही त्याचा आस्वाद घेतलाच पाहिजे. कोल्हापूरकरांना मी हाच मेसेज देऊ शकतोय की तुम्हाला इथं आल्यानंतर ती गर्दीच तुम्हाला सांगून जाईल की इथं का येऊन खायला पाहिजे, कारण की ही गर्दी तुम्हाला दिसते ती गर्दी ह्याच्यासाठी आलेली आहे की तो त्यांना ती चव चाखायची आहे, कारण की ती चव इतकी चांगली आहे, हेच त्याचं एक प्रमाणपत्र आहे.
लहान मुलांपासून म्हणजे अगदी मोठ्या माणसांपर्यंत जरी तुम्ही म्हणजे जरी खायला गेला तर या मिसळचा म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही की म्हणजे एकदम म्हणजे भपका जो बसतोय आपल्याला त्या तिखटाचा तो कधी तुम्हाला म्हणजे बसणार नाही. म्हणजे झणझणीतपणा पण आहे आणि एकदम चव चवदार म्हणजे आपण जे म्हणतोय आपण एकदम रुचकर अशी मिसळ आहे, एकदम म्हणजे क्वालिटी.
तर नितीन मिसळबद्दल सांगायचं झालं तर मी आता उदळवाडीत राहतोय, पण तिथून मी आठवड्याला एकदा तरी हे मिसळ खायलाच येतोय, कारण ह्या चव नितीन मिसळची जी चव आहे ती एकदम वेगळी आहे. रांगडेपणा त्या चवीत आहे, साधे मालकांच्यात साधेपणा आहे. आणि इथं जी मिसळला चव आहे ती कोल्हापुरात कुठं तशी चव मिळणार नाही.
त्यांच्या चार आहेत. दादा आहे का?
भरपूर जवळ दहा ते पंधरा मिसळ स्टॉल लाग दिसतात मला, पण इथून खाल्याशिवाय ती चव तोंडात म्हणजे वेगळेपणा वाटत नाही.
हा दोन द्या पहिला त्यांना. मागे तीन आहेत आणि त्यांच्या चार आहेत.
तर उजळेवाडीतच आम्ही जॉबला आहे ऑफिसला, आणि ऑफिसचा बड्डे वगैरे असला तर आमची पूर्ण टीम सकाळी काकांना साडेसात वाजता कॉल करून पूर्ण टीम येते, कारण की नंतर गर्दी होत्या, बाकी कोणाला जागा मिळत नाही असं होईल, त्यामुळे सकाळी लवकर आम्ही नितीन मिसळ भेट देतो.
हे द्या दही नको आहे.
पण आज पहिल्यांदा मिसळ खात आहेत आपल्या.
अच्छा, पहिल्यांदा आले सर? हो हो.
Good morning sir.
काय सांगणार सर या नितीन मिसळबद्दल?
सर, मी Kolhapur आत एवढ्या मिसळ ट्राय केल्यात, खरं यासारखी मिसळ मी पहिल्यांदा खातोय.
अच्छा.
एक नंबर मिसळ आहे. मी भरपूर ठिकाणावरून ऐकून आलोय आणि पहिल्यांदा खाल्ली. आज मन तृप्त झालं, आज मिसळ खाल्ल्यासारखं वाटलं सकाळ सकाळी.
अच्छा, म्हणजे पहिल्यांदाच एकदम नितीन मिसळ पसंत पडली.
एक नंबर. एक नंबर.
काय वाटलं असं, म्हणजे काय टॉप लेवल जे तुम्ही दिलंय याला?
बाहेरच्या मिसळमध्ये कसं असतं, मसाले खडे मसाले लागतात. ही मिसळ एकदम मस्त आहे, म्हणजे असं काही याला त्रास होण्यासारखं काही नाही अजिबात. एकदम
आपल्या कोल्हापूरकरांसाठी काय संदेश देणार मग आता?
मी सांगतोय की सगळ्यांनी येऊन नितीन मिसळ नक्की ट्राय करा, नक्की. तुम्ही तुम्हाला मिसळ शंभर टक्के आवडणार, माझी गॅरंटी आहे. नाद खुळा मिसळ आहे, काय पर्यायच नाही मिसळला.
आणि कुठे गेला? त्यांच्या तीन द्या. एक बिगर दही ना त्याच्यात? काय भरा त्याच्यात?
टोटल अठ्ठावीस.
एक
समोर पाव द्या.
दादा, पातळभाजी देऊ का नाही?
पाव द्या समोर अजून.
कुणाला हवंय पाव?
या. किती दोन भरू ना?
हा, दोन भरा. एक
एक
एक येतो त्या या एकच मिनिट.
एक बिगर द्या.
नाही, असू दे, बिगर दही हवंय.
संग्राम सर.
नितीन मिसळ मी खूप दिवसापासून खातोय. एक नंबर मिसळ आहे. जगात कुठे जरी गेला तरी कोल्हापूरची सर कुठंच येणार नाही. आणि मी आज सकाळीच कोल्हा पुण्यावरून आलो. मी मित्राला माझ्या कॉल केला की या आपल्याला मिसळ खायला जायचं आहे. तर मित्र म्हटलं कुठं जायचं? मी म्हटलं ये नितीन मिसळला आपल्याला जायचं आहे. तर नितीन मिसळ खरंच खतरनाक आहे. तुम्ही सर्वांनी एकदा खाऊन बघा. नितीन मिसळचा विषय हार्ड आहे.
आणखीन एक एक कुणाची?
नितिन मिसळ म्हणजे आपण जे म्हणतोय कोल्हापुरी मिसळ, कोल्हापुरी मिसळचा दणका म्हणजे नितीन मिसळ. आणि एक चवीचे एक ठिकाण माहेरघर म्हणजे नितीन मिसळ. आणि अख्ख्या कोल्हापूरकरांनी एकदा ही नितीन मिसळ ट्राय करायलाच पाहिजे, कारण मिसळचा जो ठसका आहे तो फक्त इथं नितीन मिसळमध्ये बघायला मिळतोय. आणि इथली गर्दी सकाळी पाहून तुम्हाला याच्यावरूनच लक्षात येते की मिसळ काय क्वालिटीची असेल. आणि मिसळ एक नंबरची टॉपचा विषय आहे. मिसळ मिसळ म्हणजे विषय नॉट. आणि नितीन मिसळ जर एखाद्याने एका वेळी जरी फक्त एकदा खाल्ली तर माझी गॅरंटी की तो सारखा सारखं येत राहणार. आणि तो एकटा येणार नाही की त्याच्यासोबतसुद्धा घेऊन येणार. नितीन मिसळ अशी क्वालिटीची मिसळ आहे. एवढ्या लेवलला म्हणजे एवढ्या वरती जाऊन पोचले की नितीन मिसळ त्या कोल्हापूरमध्ये कुठल्याच कोणालाच सर येणार नाही की अशी नितीन मिसळीची क्वालिटी आणि चव आहे.
शौकीन एक मित्र लई भारी आहे.
खूप चांगली मिसळ आहे. म्हणजे मला वाटतं की थोडी होमली आणि कोल्हापुरी आहे, जास्त फॅशनेबल नाही आहे आणि होमली वाटते.
काय मेसेज देणार कोल्हापूरकरांसाठी?
कोल्हापूरकरांसाठी त्यांना सांगेन की आता फडतरीकडनं बाहेर या आणि जरा इकडे पण बघा.
काय बोलले?
तर कोल्हापूरकरांनी थोडं त्यांचा व्याप वाढवला पाहिजे आणि थोडं फडतरीमधनं बाहेर येऊन आता इकडे आलं पाहिजे.
हा, अच्छा, म्हणजे हे डायरेक्टली तुम्ही कोल्हापूरकरांना संदेश दिलाय. हा, काय यायला पाहिजे ते पण सांगा की,
हो, होमली आहे हे, थोडं रस्टिक वाटतं आणि आपलंसं वाटतं.
त्याच्यामुळे आवर्जून यायलाच पाहिजे ना. बरं, जो एकदा खाईल हा
तो परत येईलच नाही ते. नितीन मिसळला परत नक्की येईन, मी तर येते. तर मिसळला जो एकदा येईल तो पुन्हा पुन्हा इकडे येतच राहील.
आता माझ्या मुलीनं छान प्रतिक्रिया दिलेली आहे.
हा
मी मूळचं सांगलीकर, पण आता कोल्हापुरात असतो आणि मी नवीन नवीन असे काही शोधत असतो.
हा अच्छा,
तर ती म्हणाली मला नितीन मिसळ फार ऐकलं आहे. म्हटलं मी ऑलरेडी तिथं जाऊन आलेलो आहे, घरी पार्सलही घेऊन आलेलो आहे.
हा
तरी म्हटलं तिथं जाऊन खाण्याची जी मजा आहे ती आज घेऊया.
हा
त्यामुळे फार सुंदर मिसळ आहे आणि सगळ्यांनी इथं येऊन म म्हणजे everybody must visit Nitin Misal. जोरबाच्या साहेबा हॉटेलच्या समोरच आहे, तेव्हा इझिली ॲसेसेबल आहे, रोडवर आहे. छान आनंद रोडवर येऊन मिसळ खाण्याचा जो आहे तो नक्की प्रत्येकानं घ्यावा.
Khane ka shaukeen.
ऑसम आहे, एक नंबर. आणि फार आधी यांनी ट्राय केले आणि मग मी ट्राय केले.
अच्छा, म्हणजे सरांनी रिकमेंड केलंय.
हो.
हो हो.
<laughs> का का केलंय सर ते सांगा आता.
सगळ्यात पहिलं एकतर जळजळ किंवा हे जे होतं ते होत नाही आणि पहिल्यापासून चव चांगली आहे. मिसळ ही कोल्हापूरची पहिल्यापासूनच फेमस आहे आणि ती खाल्ली जावी आणि ती जपली पण जावी संस्कृती.
आणि जर स- खायची असेल तर नितीन ट्राय करा, कारण ती जळजळतही नाही आणि चवीलाही सुंदर आहे आणि टेस्ट मेंटेन्ड आहे. बरेच वर्ष झाला टेस्ट मेंटेन्ड आहे.
पहिल्यापासून म्हणजे जेव्हा पहिली खाल्ली होती आणि ती आत्ता खाल्लेली टेस्ट सेमच आहे, सेम आहे, काही
सेम आहे, म्हणजे बदल होत.
टेस्ट नाही बदल आहे.
बदल नाही, बदल नाही आहे, काहीही बदल नाही त्यात.
मिसळचा एक नंबर आहे कोल्हापूरमध्ये.
हाँ हाँ हाँ
मैं कर्नाटक नाही तर खायला लाव.
नहीं, वो रील्स में देखे थे जी, लोकेशन डाल के इधर आए, थोड़ा नहीं मिले, वो चलते आए उधर से, ऑटो वाला बोला इधर ही गली में है बोल के आए।
हाँ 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 हाँ. अच्छा, ओके. आप कहाँ से आए भाई साहब?
हम कर्नाटका से आए, गुलबर्गा इधर Kolhapur आए थे, वो रील्स में देखे मैं.
कर्नाटक से. हाँ हाँ, तो इधर आ गए.
हाँ.
त्यांनी ओळखलं बरोबर ते. <laughs> हे इकडं मुंबई सारखं पाव आवडतच नाही ना लोकांना.
इथल्या लोकांना आवडत नाहीत मुंबईसारखे पाव.
अच्छा, म्हणून हे पीटी पाव.
इथं फक्त पावभाजीला आणि मुंबई वड्यासाठी ते यूज केले जातात.
हा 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 हा.
बाकी मिसळ, कटवडा किंवा वडापाव असू दे, त्याच्यासाठी हे पेटी पाव.
अच्छा, पण मला वाटतं मुंबई पावपेक्षा हा पेटी पाव महागच येतं ना तसं?
हो, महागच आहे,
हा, पण लोकांचा आग्रह असतो ते ठेवावंच लागतं.
आग्रह आहे.
हं.
न चुकता तीस एक महिन्याचे एकतीस दिवस मिसळ खाणारे कस्टमर आहेत माझ्याकडे.
अच्छा,
रोज त्यांना नाश्त्यामध्ये मिसळच हवी असं सुद्धा कस्टमर आहे माझ्याकडे. एक दिवस आम्ही सुट्टी घेतोय सोमवारी, आठवड्यातून एक सुट्टी असते आपली
हो हो. अच्छा, सोमवारी.
मसाले वगैरे हे करण्यासाठी.
मग सोमवारी नितीन मिसळ बंद असते.
सोमवारी नितीन मिसळ बंद असते, पण सोमवारी सुद्धा मला कॉल येतात, कस्टमरचे कॉल येतात, बाहेरगावचे कस्टमर असतात.
अच्छा, कस्टमर येतच असतात. हां
आम्ही आलेलो आहे इथं, तुमचं मिसळचं स्टॉल बंद आहे, तर सोमवार सुट्टी असते सर, मला हे सांगावं लागतं. मग आता आम्ही नाश्ता कुठे करू? Kolhapur मध्ये मिसळ प्रसिद्ध आहे, तुम्ही करून या कुठं पण म्हणतो मी.
हां.
पण नेक्स्ट टाइम आले की आम्ही केली तिथं पण ही टेस्ट नाही, हे त्यांचं परत रिझन असतं, तुमच्यासारखी टेस्ट नाही मिळाली.
संग्राम सर, किती लांबून लांबून कस्टमर एकदा सांगा जरा.
माझ्याकडून माझ्याजवळ पुन्हा मुंबई, इंदापूर, तुळजापूर इकडून पर्यटक महालक्ष्मी मंदिरला दर्शन घेऊन महालक्ष्मीचं की डायरेक्ट नाश्ता करायला नितीन मिसळजवळ येतात.
हां
महालक्ष्मी मंदिरपासून आपल्याजवळ यायला कमीत कमी चार ते पाच किलोमीटरचं अंतर आहे.
हां हां
त्यामध्ये मिसळ स्टॉल भरपूर आहेत, पण लोक तिथं थांबत नाहीत.
अच्छा,
इथं स्टँडिंगमध्ये असून सुद्धा खायला इकडे येतात लोक.
म्हणजे जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रभर आता ही नितीन मिसळ गेली.
महाराष्ट्रभर आपली मिसळची चर्चा आहेच.
अच्छा, आणि मी हे पण बघितलं का साऊथचे लोक पण आलेले आहे मिसळचा स्वाद घ्यायला, ते कुठले आलेले आहे?
हो हो, केरळावरनं
हा ना.
केरळावरून आलेली, त्यांना पण खूप आवडली मिसळ.
अच्छा,
इतकी ठिकाणी त्यांनी मिसळ खाल्ली पण तुमच्या मिसळीसारखी चव नाही म्हटले त्यांनी. त्याच्यात आणि त्या मिसळमध्ये आणि ह्या मिसळमध्ये खूप फरक आहे. मग तुमची मिसळ छान आहे तर सांगून गेले.
पाव दे जरा. नाही, कोल्हापूरकरांसाठी, माझ्या ग्राहकांसाठी नितीन मिसळला आजपर्यंत सपोर्ट केल्याबद्दल सर्व ग्राहकांचा माझ्या मनापासून धन्यवाद.